चाक जात्याच ग बाई, कस पळत पळत माय धरणीच दूध अस बाळा पायी ग गळत. कस सांगू ग बाई माझ्या कर्माचा भोग, कुस सोन्याची परी कसा दगडाचा योग.
बाईजा, तुझं दुःख समजतंय ग मला. पाना फुलांनी भरलेल्या झाडांना फळं येत नाहीत, हा काय त्या मातीचा दोष?
पोरी, वैद्याच्या औषधानं तुझा नवरा बरा होईल, तुझी कूस बी भरल आणि तू हा संसार आनंदान चालल बेटा, आनंदात चालल.
बा, हे सारं कळतंय मला, पर वांजोटी बायजा म्हणून गाव माझ्या नावानं सिमगा करतय, त्यासनी आवरू कस? कपाळावर कुकू हाय, पर त्या कपाळावरच नशीब फाटक, त्याला मी तरी काय करू?
बाईजा, अगं डोरल्यातलं मनी फुटकं निघालं म्हणून डोरलं फेकून देत नाहीत ग. तू तू जरा हिम्मत धर. तू सासरी जा बेटा, तू सासरी जा.
पोरी, कशाला जीवाले घोर लावून घेते? गजानन महाराज सारं ठीक करेल, ठीक करेल बेटा. गजानन महाराज सर्व ठीक करेल तुझं.
करा. गणात गण बोटंग बोटंग.
बा माय.
महाराज, मोठ्या आशेने आलोय. पोरीचं कल्याण करा. मातृत्वाचं दान बायजाच्या पदरात टाका आणि तिचा संसार सुखाचा करा.
माई, विधिलिखित चुकलंय का कुणाला? पोरीच्या नशिबीच मातृत्व नाही तिथं तू आणि मी काय करणार? बायजाचा जन्म भक्तिमार्गासाठी, तो आपण का बदलायचा?
मुलाची आई होण्यापेक्षा भक्तजनांची माई होईल.
महाराज, आपला महिमा अगाध आहे. रामदास स्वामी एका वेळी अकरा ठिकाणी दिसले. संत एकनाथ दोन ठिकाणी एका वेळी दिसले. आणि महाराज, आपण मात्र जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र दिसत आहात. आपण मला भक्तीचा मार्ग दावला. यापुढे आपल्या चरणी राहून हाच मार्ग पुढे घेऊन जाईन.
पोरी, पुढं आमचं काय? आमचं वाली कोण?
महाराज असल्यावर काळजी कसली?
बायजा, खरंय तुझं. जो महाराजांच्या संगतीला सुख त्यांच्या पंक्तीला.
बोला श्री गजानन महाराज की, श्री गजानन.